पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीनं पत्नीच्या डोक्यात चाकूनं हल्ला करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि पत्नीला जखमी अवस्थेत सोडून आरोपी पती घटनास्थळावरून फरार झाला. परंतु पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान पडोळ यांनी आरोपी पती नारायण बाजीराव चव्हाण याला बेड्या ठोकल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की राहुरी पोलीस ठाण्यामध्ये जखमी मंदा नारायण चव्हाण हिचा भाऊ भगवान दादाराव जाधव वय वर्ष अठ्ठावीस राहणार वाघोली तालुका जिल्हा पुणे यांनी फिर्याद दिली होती. भगवान जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की बहीण नंदा नारायण चव्हाण हिच्या चारित्र्यावर आरोपी नारायण बाजीराव चव्हाण यांनी संशय घेऊन तीस तिचे राहते घरात लाथाबुक्क्यानं आणि चाकूनं कपाळावर डोक्यावर मारून गंभीर स्वरूपात जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असून फिर्यादीची बहीण मंदा हीच फिर्यादी हे तिच्या सासरी मोमीन आखाडा येथे पाठवत नव्हते. परंतु आरोपी यांनी वारंवार फोन करून ती नांदण्यासाठी आली नाही तर तुझ्याकडे पाहून घेऊ अशी धमकी दिली. त्यामुळे तिला नांदायला पाठवलं असता आरोपी पती नारायण बाजीराव चव्हाण यांनी तिच्यावर हल्ला करून तिला गंभीर जखमी केलाय. जखमी नंदा नारायण चव्हाण हिच्या भावाच्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी नारायण बाजीराव चव्हाण राहणार मोमीन आखाडा, रुक्मिणी बाजीराव चव्हाण आणि हरिभाऊ बाजीराव चव्हाण दोघेही राहणार सोनाई कारखाना तालुका नेवासा यांच्याविरोधात राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र कांबळे हे करतायत.
माझ्या मुलीला पहिलं पण चाकू मारला तरी ते तीन वेळाने राहून त्याला आई वडिलांना सोडून आणलं. आई वडील रोज मारायचा, रोज आम्ही म्हणलं की जाऊ दे लेके आहेत लेकरं आहेत चालत असते, तो हा रात्र पोरींना त्रास द्यायचा.
अख्खी रात्रात निर्वस्त्र फिरायचा हा महादरचोद.
आणि आता त्यानं चाकू मारून ती तीन दिवस झाले फक्त ती माझ्या घरून आली आहे आणि त्यानं लगेच मा त्यानं लगेच दगडानं मारली का चाकूनं मारली, तिच्यात काहीच राहिलं नाही.
शनिवारीच आली फक्त ती इथं, रविवारी यांनी घात केला तिचा.
त्याला मला फाशी पाहिजे. माझे चार लेकरं कोण सांभाळणार? मला बदल्यावर बदलाच पाहिजे.
ज्यान जवान मुलीच्या समोर हा निर्वस्त्र फिरतोय म्हणल्यावर याला कळतं का?
मला सुटल्यावर आणखी मुलीवर हात करा ना, मला त्याला फाशीच पाहिजे बस.
कळते
मला दुसरं काही नाही, मला फाशी पाहिजे त्याची.
नाही तर ह्या मुली त्याच्या ताब्यात द्या म्हणा.
हा, या मुली नाही तर त्याच्या ताब्यात द्या, जाऊ द्या. हा.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.